रेती धोरणासाठी येणाऱ्या काळात कडक उपाययोजना करण्यात येतील चंद्रशेखर बामनकुळे संपूर्ण महाराष्ट्रभर रेती माफियांना थैमान घातला असून अनेक अधिकाऱ्यांवर हल्ले होत आहेत त्यासाठी येणाऱ्या नागरिकांना रैती उपलब्ध करून देण्याच्या कडक उपाययोजना करण्यात येणार असून जेणेकरून अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जाणीव ठेवून प्रशासन काम करणार रैती धोरणांमध्ये अनेक बदल देखील करण्यात येणार आहेत अधिकाऱ्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता न घाबरता महसूलाचे काम करावे त्यासाठी प्रशासनामार्फत शस्त्रधारी कर्मचारी देखील महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना देण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं या दोन खनिज धोरण आणि वाळू धोरण यामध्ये आव बदल करण्याची गरज आहे मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी मी करू शकणार नाही आपण करू शकणार नाही आपली महसूल यंत्रणा करू शकणार नाही पण दोन वर्षामध्ये तुम्हाला वाढू या धोरणामध्ये इतकं चांगलं आपण काम करू की महसुली कर्मचाऱ्यांना वाढू पडणाला जायची गरजच पडणार नाही इतका चांगला निर्णय आपण वाढू धोरण आणणार आहे जे इतकं सोपी आणि सहज करणार आहे की आपल्या कर्मचाऱ्याला रात्री रस्त्यावर कुठलेही वाहन अडवण्याची गरज पडणार नाही आपण डिमांड बेस्ड सप्लायची अशी व्यवस्था करू की त्या ठिकाणी कुठल्याही वाळूच्या माफियाला उद्या ठिकाणी वाळू चोरीची गरज पडणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात निर्णय आपण करणार आहोत त्याची आपण काळजी करू नका मला कळतं की रात्री बेरात जेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आपला कोतवाल उभा राहतो त्यांच्या जीवावती येतो आणि वाईट वाटतं जफराबाद साके घटना घडतात पूर्णतरी येतो त्या ठिकाणी आपल्या नागरिकांच्या अंगावर वाळू टाकतं म्हणजे परवाची घटना तर इतकी वाईट आहे की त्यांनी मन की आपल्या खात्यामधल्या त्या ठिकाणी एवढं लक्ष देऊ नये माफिया ज्या पद्धतीने करतात आहे कुणाचा जीव घेत आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना शिकण्याला एक प्रत्येकाचा जीव असतो एक व्यक्तीचा जीव जाणे हा खऱ्या अर्थाने आपण न स्वप्नारी हानी आहे त्यांच्या परिवाराचं काय त्यांच्या मुलाबाळाचं काय त्यांच्या लहान लहान बाळाचं काय शेवटी मजुराचं काय झालं मजुराचं त्या ठिकाणी त्यांच्या परमेश्वराने तशी परिस्थिती निर्माण केली म्हणून तो मजूर आहे आणि मजुराचा मृत्यू म्हणे हे काय आपल्यासाठी चांगलं नाही आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या ज्या वाडू धोरणामध्ये सुधारणा करायच्या असतील मी तर त्या ठिकाणी वाडू धोरणाबद्दल तुम्ही या ठिकाणी उच्चार केला यावेळी आपण निर्णय वाडू धोरण आपण पब्लिक डोमेन मध्ये टाकला आहे आणि पब्लिक डोमेन मध्ये मी तुम्हाला सांगतो उद्या माझं वाडू धोरणाचं अंतिम प्रेझेंटेशन आहे एकशे आपल्याला वाडू धोरणावर आलेल्या आहे आणि जे पब्लिक डोमेन मध्ये ज्या सुधारणा आल्या आहेत इतक्या महत्वाच्या सुधारणा आल्या आहेत की जनतेनी अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाडू धोरणावर सुधारणा दिल्या आणि गौन खनिज धोरणावर सुधारणा दिल्या त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी करतोय બ્યુરો રિપોર્ટ એસ બી એન મરાઠી નાંદેડ